हाय हाय दोस्त, आज मी बोलणार आहे एक गोष्ट. त्या गोष्टीचे नाव आहे टोपीवाला. एक गावामध्ये टोपीवाला असतो. तो खूप सारे टोप्यांना साऱ्या टोप्या बनवतो आणि शहरात जाऊन विकतो आणि जंगलात जात तो थकतो आणि तो झाडात बसून टिफिन उघडा करून खातो आणि मग तो त्याला गार झोप येते झाडावर आणि मग
झाडाखाली.
ते झाडाखाली झोपतो तो टोपीवाला. आणि ते मंकीज येतात आणि खाली खाली येतात आणि ते त्याच्या टोपीवाल्याची बॅग खोलतात आणि त्याच्यामध्ये खूप सारी टोपी असतात. मग ते मंकीच घालतात ते टोप्या आणि मग त्याला जाग येते तर तो मंकी टोपी घालून झाडावर चढतात आणि त्याच्यानंतर त्याला जाग येते आणि बॅग उघडी असते. तर तो बॅगेत बघतो तर कोणतीच टोपी नाही. मग तो त्यांच्या लक्ष इकडे तिकडे बघतो आणि मग तो वरती बघतो तर मंकीच कॅप घालून आहे. मग तो दगड मारतो आणि मंकी मँगो मारतात आणि तो एक विचार करतो आणि आता आपली टोपी कशी मिळणार आणि म्हणून तो एक आयडिया करतो आणि तो बोलतो की जेव्हा जेव्हा मी मंकीच ना दगड मारलं तेव्हा ते मंकी पण आम्हाला मँगो मारणार. तर तो स्वतःची टोपी खाली फेकतो आणि मग मंकी पण टोपीच खाली फेकतात. मग तो खाली उतरतो आणि टोपी ओके. आणि मग ते आमची सगळी सगळी टोप्या घेतो आणि बॅगेत ठेवतो. मग आमची टोपी आम्हाला मिळते.